आज अ, राष्ट्रवादी का बरं?
कालपर्यंत भाजप, आज राष्ट्रवादी. मी पण हा विचार केलेला नव्हता, शेवटच्या क्षणावर मी हा विचार केलेला आहे. मला असं वाटलं की पक्षाने कुठेतरी कार्यकर्त्यासोबत अन्याय केलेला आहे आणि महिला कार्यकर्त्यावर सगळ्यात जास्त केलेला आहे, कारण की महिला कार्यकर्ता सोडून त्यांनी कार्यकर्त्याच्या पत्नीला तिकीट दिलेली आहे, तर याबद्दल पण थोडं वाईट वाटलं. आणि माझ्या ताई सहयोगी माहुरे ताई पण माझ्यासोबत आहे, तर आमची दोघांची पण अशी सहमती झाली की नाही, आम्ही काहीतरी थोडासा पार्टीला पण विचार करायचा एक हे देऊ की जर असं मनमानी जर करत गेलं तर मग काहीच अर्थ राहणार नाही या निवडणुकांना, काहीही मतलब राहणार नाही. आणि सर्वे झाला, सर्वे झाला, कशाचा सर्वे झाला मला हेच नाही समजत आहे. सगळेजण मला फोन करून सांगत होते, ताई तुमचं आम्ही इथून नाव गेलेलं आहे, असं झालं आहे, तसं झालेलं आहे, आणि मग वेळेवर तिथे तिकीट जाते दुसऱ्याला, म्हणजे त्याच्याबद्दल थोडं एकदम म्हणजे वाईट वाटलं की बा असं कसं होऊ शकते हे सगळं.
तिकीट अ, देण्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार झाला असं वाटतं?
बिलकुल
कुठला?
निश्चितच झालेलं आहे. सगळे पक्षश्रेष्ठी लोक भाजपचे निव्वळ खोटं बोललेले आहे माझ्यासोबत. बी फॉर्म घरी गेल्यावर त्यांच्या मी फोन केला त्यांना, त्याच्यानंतर सुद्धा ते मला म्हणतात नाही अजून व्हायचंच आहे, अजून व्हायचंच आहे तुमचं.
मोठ्या प्रमाणात भूमिपूजन झाले, त्या भूमिपूजनमध्ये तुम्ही सहभागी होते, अ, काय म्हणाल त्या भूमिपूजन बद्दल नेमकं?
बिलकुल होती. काय म्हणणार आहे, वेळेवर झालेले भूमिपूजन आहे सगळे, सगळ्यांनाच माहिती आहे, मला पण माहिती आहे.
ते पक्के भूमिपूजन होते का फक्त जनतेला दाखवण्यासाठी स्टंट होते?
निवडणुकीच्या आधी घेतलेले आहे, तर मग आता त्याला मी काहीच नाही सांगू म्हणू शकत, तुम्ही ठरवा.
भाजपला काय सल्ला देणार? तुम्ही एवढे सक्रिय कार्यकर्ते होते आणि ऐन वेळेवर तुम्हीच नाही तर खूपशा लोकांची कोंडी झालेली आहे, खूपशे लोक नाराज आहेत. आज काही अ, कार्यकर्त्यांनी, आजी माजी कार्यकर्त्यांनी नारळ फोडले कृष्णाभाऊ चोपडे यांच्या कार्यालयामध्ये आणि रामराम ठोकलेला आहे. कसं बघता याला आणि काय सल्ला द्याल तुम्ही?
निश्चितच एवढ्या वर्षापासून मी काम करत आहे, बारा वर्ष झाले सतत काम करत आहे. घराकडे मुलांकडे दुर्लक्ष करून मी पार्टीचं काम केलेलं आहे. जिथे म्हटलं तिथे, जेव्हा म्हटलं तेव्हा आम्ही तिथे गेलेलो आहोत. जो आदेश आला त्याचं पालन आम्ही केलेलं आहे. पण कार्यकर्त्याला तिथे म्हणजे जागा नाही आहे, न्याय नाही आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर कार्यकर्ता झाले आहे बहुतेक, त्याच्यामुळे पण त्यांना थोडासा माज आलेला आहे असं मला वाटते.
अ, ताई, आता आपण अ, फॉर्म भरलेला आहे, उमेदवारी मागितलेली आहे. कुठल्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि कुठल्या प्रभागात आहे?
मी प्रभाग तेवीस मध्ये क ओपन महिलामध्ये उमेदवारी मागत आहे, कारण माझ्या सहयोगी ताई माहुरे ताई यांनी ब मध्ये ओ ओबीसी महिलामध्ये कॅटेगरीमध्ये त्यांनी मागितली आहे तिकीट आणि शरद पवार तु राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी इथनं मी लढणार.
कसं प्रचाराला समोर जाणारा ताई, कारण की ज्यांच्याकडे तुम्ही आता प्रचाराला जाल ते सुद्धा भाजप कार्यकर्ते आहेत, ते तुम्ही घडवलेले आहेत. कसं आता बघता या प्रचाराला तुम्ही?
मला सकाळपासून सतत कंटिन्यू कॉल येत आहे की तुझ्यासोबत अन्याय झालेला आहे सारिका, तू समोर जा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत पूर्ण जण आहे. शेवटच्या क्षणावर मी हा विचार केलेला आहे. माझाच एकटीचा विचार नाही आहे, भरपूर लोकांचा विचार माझ्यासोबत आहे आणि मोठ्या ताकदीने मी इथे आलेली आहे.
अ,
अ, कोणते मुद्दे घेऊन जाणार आहेत मत मत मतदारांपुढे विकासाचे?
विकासाचे जे पण विकासाचे मुद्दे आहे, सडक आहे, नाली आहे, रस्ते आहे आणि महिलांच्या ज्या समस्या आहे, ज्या काही थोडासा जो एरिया आहे तर तिथे काही विकास झालेला नाही आहे, तर त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न नक्की करू.
माहुरेताई, कालपर्यंत ज्यांची आपण जिंदाबाद मुर्दाबाद करत होते, आज तुम्ही अ, त्यांची अ, पक्षात अ, हे केलेलं आहे, पदार्पण केलेलं आहे, काय म्हणाल याच्यावर?
अ, माझं नाव वंदना माहोरे. मी माझं B A final M S W first year झालेलं आहे. यामध्ये भाजप पार्टीचं असं आहे, मी सतरा वर्षापासून काम करत आहे, पण तिथल्याच लेवलवर आहे. मला समोरची लेवल अगदी आजपर्यंत मिळालेली नाही. मी आशाच करत राहिली की मला ही लेवल मिळेल, पण मला ते निराशा एक आता पंधरा मिनिटात मला एक डिसिजन घ्यावं लागलं, कारण का मी ओबीसी महिलामधून फॉर्म भरलेला होता आणि मला आश्वासन पण दिलं होतं की तुम्हाला चान्स मिळेल, पण अगदी जे ज्या महिलेला यांनी चान्स दिला ती महिला दोन हजार सतरामध्ये अगदी निवडणुकीच्या पंधरा दिवसाच्या आधी रॅली वगैरे अशी प्रवास केला आणि आता अगदी निवडणुकीच्या आठ दिवसामध्ये फक्त दोन दिवसामध्ये ती महिला दिसली. तर एकाएकी त्यांनी तिला टिसी म्हणजे डिसिजन घेतलं की तिकीट देण्याचं, हे आम्हाला खूप वाईट वाटलं.
का बरं झालं असेल असं? का बरं?
का बरं म्हणजे याच्यामध्ये कसं आहे, गरिबांनीच म्हणजे जाग्यावर राहून आणि मोठे लोकांनीच निवडणूक लढावं हा एक निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये आर्थिक परिस्थिती बघितल्या गेली, आर्थिक परिस्थिती डाऊन असली तो व्यक्ती लढू नाही शकत का, हे म्हटलं होतं ना.
म्हणजे म्हणजे भाजपमध्ये पैसा बोलतो.
हा, माझं म्हणणं तेच आहे का ज्यांची तुम्ही परिस्थिती बघत आहे ना, का हा लढू शकतो का, तुमची कॅपॅसिटी आहे का, हा शब्द वापरला गेला. मग हा शब्द कसा आहे, आर्थिक परिस्थितीवरच अवलंबून आहे.
तुम्हाला विचारलं
मला विचारलं, माझ्या अजून लोकांना विचारलं, मग
काय म्हणाले काय होते?
मी तिकीट मागितली, मागायला गेली, वेळेपर्यंत सांगितलं की डिसिजन व्हायचं आहे, सर्वे झाला त्याच्यानुसार होईल, सर्वेमध्ये तुमचं नाव गेला ही मला कमीत कमी सहा सात लोकांनी सांगितलं. मग सर्वेनुसार होईल तर हे कसं झालं, याच्यामध्ये काय काय घोळ आहे याच्यामध्ये?
अ, भुवनेश्वर भाऊ, आम्हाला सांगा की नेमकं आज अ, राष्ट्रवादीमध्ये काही अ, पदार्पण झालेले आहेत, अ, काय म्हणाल तर, म्हणजे?
काय म्हणाल, अ, आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही पदार्पण झालेले आहेत ऐन मोक्यावर, म्हणजे लास्ट मुवमेंटमध्ये?
ज्या भारतीय जनता पक्षाला ज्या लोकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून मोठं केलं, तो पक्ष मोठ्या झाल्याच्या नंतर त्याच लोकांकडे दुर्लक्ष करण्यास करण्याचं काम त्यांनी केलं. आज भारतीय जनता पक्ष दोन हजार चारच्या पूर्वी ज्या पद्धतीचा होता त्या पद्धतीचा राहिलेला नाही, असं सर्वसामान्याचं मत झालं, मतसुद्धा झालेलं आहे. आजचे हे तळागाळातले जे कार्यकर्ते आहे, आपल्या सारिकाताई असेल किंवा वंदनाताई असेल आणि अनेक त्यांचा मोठा वर्ग हा जो आहे, यांनी का कारण आहे त्याचं हा निर्णय घेण्याचा, कारण यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, जे निकष असायचे भारतीय जनता पक्षाचे, म्हणजे इतरत्र पक्षाचा, काँग्रेस पक्ष असेल किंवा इतरत्र पक्ष असेल, त्या पक्षापेक्षा चांगले निकष भाज भारतीय जनता पक्षाचे होते, परंतु ते निकष आता मोडले गेले. अजिबात त्यांचा कार्यकर्त्याचा काही घेणं देणं नाही. त्यांच्याकडे सत्ता आली की मग त्या सत्याचा यंत्रणेचा उपयोग उपयोग करून त्याचा फायदा मिळवून घ्यायचा किंवा आता त्या लोकांच्या गरजा राहिल्या नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांचा निर्णय अतिशय चांगला झाला. आज शरद पवार साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ह्याच ज्या महिला आज निवडणुकीला तयार आहेत यांना फिफ्टी पर्सेंट रिझर्वेशन देण्याचं काम पवार साहेबांनी केलं आणि मला आनंद आहे यांचा, सारिकाताई असेल, वंदनाताई असेल की आणि त्यांचा ज्या ग्रुपचा, की त्यांनी माननीय शरदचंद्र पवार साहेबांना निवडलं. अलीकडच्या काळामध्ये सहा सहा सात सात पक्ष कार्यरत आहेत, परंतु त्या त्या पक्षावर अविश्वास दाखवून आमच्या पक्षावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गुटावर यांनी विश्वास टाकला, त्याचा मला अभिमान सुद्धा आहे, आनंद सुद्धा आहे.
भाऊ, कालपर्यंत यांची विचारसरणी वेगळी होती, आज आपल्या पक्षाची विचारसरणी वेगळी आहे. कसं का समीकरण अ, हे जुळेल?
विचारसारणी ह्या लोकांची तळागाळातला कार्यकर्ता जो असतो त्याची विचारसारणी असते फक्त आणि फक्त विकासाची. विकासाच्या पलीकडे काहीच नाही. त्यांनी काम करावं. त्यांनी आजपर्यंत दहा दहा बारा बारा वीस वीस वर्षापासून ह्या लोकांनी त्या पक्षाला, ज्या पक्षाचे काहीच इथं नव्हतं, पूर्व नागपूरमध्ये दोन चार नगरसेवक सुद्धा येत नव्हते, तर ते चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस पर्यंत त्यांनी आणले. पंचवीस पंचवीस नगरसेवक ह्या ह्या लोकांनी आपल्या भरोशावर, आपल्या मेहनतीवर आणले आणि आज त्यावेळेस त्यांना डावलून ज्या पद्धतीने हे केलेलं आहे ते त्याच्यासाठी विचाराचं काही नाही आहे, परंतु जो पक्ष मा सन्मान देऊ शकते, त्यांच्या विचाराला अनुकरून चालू शकते, अशा विचारासाठी जुळलेत, म्हणून आमच्या विचाराला कुठल्याही पद्धतीचा भिन्नता नाही.
भाऊ, तो तुमच्यावर थेट आरोप आता करण्यात येत आहे की शरद पवार गुटकडे उमेदवार नाही होते म्हणून भाजपचे उमेदवार घेतले, असा थेट आरोप तुमच्याकडून तुमच्यावर करण्यात आला.
हे युती तुटल्यामुळे आपल्याकडे उमेदवार नव्हते.
असं असं सगळं त्यांना वाटते, परंतु चांगल्या लोकांची त्यांना कदर करता आली नाही म्हणून ते लोक इकडचे तिकडे गेलेत. याच्यापेक्षा आमचं काय होते त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं पहा, तुमचे कार्यकर्ते का इकडे तिकडे जाऊन राहिले, का त्यांच्यावर अन्याय होऊन राहिला, याचा विचार कुठेतरी व्हायला पाहिजे ना.
हो, किती उमेदवार आपण लढवत आहोत शरद पवार गुटचे आणि किती
संपूर्ण शहरात.
आम्ही आम्ही ज्या विचारधारेशी जो काँग्रेस पक्ष होता, आम्ही ह्या काँग्रेस पक्षाला पक्ष मानत नव्हतो, हा एक विचार मानत होतो, हा देशाचा आत्मा मानत होतो.
एबी फॉर्म वाटलेले आता?
परंतु अलीकडच्या काळात काँग्रेससुद्धा काँग्रेससुद्धा आपण एखाद्या वेळेस आम्ही आजपर्यंत असा विचार करत आलो की एम I am, वंचित ह्या आघाड्या बी जे पीच्या ब बी टीम्स आहेत अशी आमची मान्यता होती, परंतु ती आमची ती धारणा किंवा मान्यता ती चुकीची आहे. अलीकडच्या काळात आता जे दिसून राहिलं, कालच्या ज्या निवड तिकीटच्या डिक्लेरेशन झालं किंवा जी आमची आघाडी तुटण्यात आली, तर त्याच्यामुळे असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा बी टीम जर कोण असेल तर हे काँग्रेस पक्ष आहे. आणि त्याचं तुम्ही नागपूर शहराचं जर अवलोकन केलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल.
विजयचा दावा कसा ठोकता भाऊ नेमकं जर बघितलं गेलं तर प्रभाग तेवीस मधून आणि इतरही तुम्ही एवढे उमेदवारी वाटलेली आहे.
ज्या लोकांनी भारतीय जनता पक्षाला एवढं मोठं केलं ते लोक माझ्या खांद्याशी खांदा लावून आहेत, त्याच्यामुळे विजयाकडे जाण्याची वाटचाल हेच सुरुवात झाली आणि त्यांच्याकडचे चांगले कार्यकर्ते तुटणे हे त्यांचा पतनाचा मार्ग इथून इकडे सुरू झाला. पुढच्या काळात नक्कीच आम्ही सगळं दाखवून देऊ.